या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
मोठी बातमी. तुकाराम महाराजांचे वंशज शिरीष मोरेंचे टोकाचं पाऊल. हलाखीच्या परिस्थितीला कंटाळून देहूतील घरात आयुष्य संपवलं. संत तुकाराम महाराजांचे वंशज शिरीष महाराज मोरे, वय 30, यांनी आज सकाळी आपल्या राहत्या घरात आपलं जीवन संपवलं आहे. घरामध्ये गळफास घेत त्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने परिसरात आणि वारकरी संप्रदायात एकच खळबळ उडाली आहे. देहू परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. आत्महत्येचं कारण समोर आलं आहे. शिवव्याख्याते म्हणून मोरे यांचा मोठा नावलौकिक होता. त्यांचा नुकताच विवाह ठरला होता. शिवव्याख्याते म्हणून मोरे यांचा मोठा नावलौकिक तर होताच, पण वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं आहे. देहूतील त्यांच्या राहत्या घरी शिरीष महाराज मोरेंनी आत्महत्या केली आहे. ते जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज होते. काल रात्री जेवण केल्यानंतर ते झोपायला गेले, मात्र सकाळी त्यांनी खोलीचं दारच उघडलं नाही. त्यामुळे दार तोडलं असता त्यांनी उपरण्याच्या साहाय्यानं गळफास घेतल्याचं समोर आलं आहे. आर्थिक विवंचनेतून हे पाऊल उचलल्याचं सुसाईड नोटमध्ये नमूद करण्यात आलं आहे. 20 दिवसांपूर्वी त्यांचा साखरपुडा झाला होता, तर एप्रिल महिन्यात त्यांचा विवाह होणार होता. ते प्रवचन आणि कीर्तन करायचे. देहूत संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज हरिभजन परायण शिरीष महाराज मोरे यांनी राहत्या घरी टोकाचं पाऊल उचलत आपलं जीवन संपवलं. आर्थिक विवंचनेतून हा निर्णय घेतल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. या घटनेमुळे देहू गावावर शोककळा पसरली आहे. पोलिसांनी या घटनेबाबत दिलेल्या माहितीनुसार शिरीष महाराज मोरे यांनी आज सकाळी 8:30च्या सुमारास राहत्या घरी उपरण्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. शिरीष महाराज मोरे यांनी नुकतेच नवीन घर बांधलेले होते. खालच्या मजल्यावर आई वडील आणि वरच्या मजल्यावर ते राहत होते. काल मंगळवारी रात मोरे वरील खोलीत झोपण्यासाठी गेले. सकाळी 8:30 वाजल्यानंतरही ते खाली आले नाहीत, म्हणून घरातील लोकांनी वरती रूमजवळ जाऊन दरवाजा वाजवला, पण त्यांनी उघडलं नाही. आतून प्रतिसादही मिळत नव्हता, त्यामुळे दार तोडलं गेलं. मात्र मोरे यांनी पंख्याला उपरण्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं निदर्शनास आले. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी चिठ्ठीही लिहून ठेवली आहे.